नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मंठा बैल बाजारमध्ये दिनांक 17/01/2025. मित्रांनो, दर शुक्रवारी भरत असतो मित्रांनो हा बाजार. नमस्कार काका, किती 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 जाते बैल? सहा सहा जाते का? सर्व कामाला चालू आहे का? काय किंमत सांगताय? 1,10,000 रुपये का? काय किंमत लागली का नाही आज बाजारात? कितीपर्यंत? हो का? आपल्याला कितीपर्यंत सोडायचे? 1,15,000 पर्यंत का? एक लाख का? मित्रांनो, 1 लाख रुपयाला सोडायचे मित्रांनो. 90,000 पर्यंत किंमत लागलेली मित्रांनो. सर्व कामाचे चालू आहे इथं, बघू शकता आपण. किती जाते आहे काका? सहा सहा जाते का? एकदा नंबर सांगा तुमचा. 9309047961. इथून नाही गेले तर घरून पण देऊ शकता का आपण? मित्रांनो, इथून नाही गेले तर आपण घरून पण खरेदी करू शकता. सहा सहा दात बैल आहे मित्रांनो. बैल आवडल्यास नक्कीच खरेदी करा. नमस्कार भैया, आज एकच आणला होता का?
नमस्कार. हा, नाही, दोन आणले होते.
दोन आणले होते का? एक गेला का?
हा, एक विकला.
काय किंमत सांगता याची?
याचे काय सांगायला 31 आहे.
1,30,000?
नाही, 31,000.
31,000 का?
हा.
मित्रांनो, सांगायचे 31,000 आहे. दाती कसा आहे?
बच्चा आहे अजून.
बच्चा आहे का?
हा.
शर्यतीला चालू आहे का?
हा, शर्यतीला झालेले.
हो का? एकदा फिरवा बरं त्याला. मित्रांनो, बघू शकता, 31,000 रुपये किंमत सांगत आहे मित्रांनो. म्हैसूर जातीमध्ये एक मित्रांनो गोर बघू शकता आपण. 31,000 रुपये किंमत सांगताय. शर्यतीला धरलेला वासरू आहे मित्रांनो. खास शर्यतीसाठी आपण याला खरेदी करू शकता. एकदा आपण त्याचा नंबर जाणून घेऊ. एकदा नंबर सांगा आपला.
83080.
83080.
44.
44.
92 8.
92 8. मित्रांनो, गोर आवडल्यास नक्कीच खरेदी करा. इथून नाही गेलं तर आपण घरून पण देऊ शकता का?
हा, घरून बी देऊ शकतो.
बरं मित्रांनो, इथून नाही गेलं तर घरून पण आपण खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. नमस्कार काका.
नमस्कार.
कुठले काका आपण?
हा, गणेशपूर.
गणेशपूरचे का? किती जाते गोरे?
गोरे आदत आहे.
आदत आहे का?
हो.
कामाला चालू आहे का?
कामाला चालू आहे रेंगीला.
रेंगेल चालू आहे का? कामाला धरलं नाही का अजून?
कामाला नाही, घोट्या अवताल धरून पाहिले दोन्ही कामाला मस्त चालू.
मित्रांनो, कामाला मस्त चालतात म्हणतात, अजून धरलेले नाहीत मित्रांनो. आदत गोरे आहे दोन्ही, चांगल्या मापामध्ये आहेत मित्रांनो. बघू शकता आपण पायात वगैरे. किंमत काय सांगताय त्याची?
त्याची 1,05,000.
1,05,000 का? किंमत लागली का पाठपासून?
हा.
किंमत लागली का पार्टीपासून?
हा, मागितले ना.
कितीपर्यंत?
85,000 पर्यंत मागितले.
हो का? किती सोडायचे आपल्याला?
शेवट 90,000 सोडून.
90,000 का? मित्रांनो, शेवट 90,000 पर्यंत सोडायचे असे सांगतायत शेतकरी.
काय नाही, बरं आहे.
नंबर नंबर सांगा की तुमचा.
ते सांगू ना, ऐ श्याम, सांग.
मित्रांनो.
काय हे काय असं?
मित्रांनो, बघू शकता आपण, आदत गोरे आहेत. नंबर सांग बा एकदा. 841188. नंबर माहीत नाही का मित्रांनो? तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन टाकेल मित्रांनो. गोर आवडल्यास नक्कीच खरेदी करा मित्रांनो. चांगले गोर आहेत. आवडल्यास नक्कीच खरेदी करा आणि व्हिडिओला लाईक करा.
नमस्कार भैया, आज किती आणले होते? चार आणले होते का? किती, दोनच राहिले का? कोणत्या जातीमध्ये आहे? हा येऊ का? शहर आहे का? सिमेंटवरचा आहे वाटतं. काय किंमत सांगता यायची?
हे जे 70,000 सांगतो मी.
70,000 रुपये का? दाती कसे?
हे कडदाते, कडदाते.
हा कडदात आहे का?
कडदाते.
मित्रांनो कडदात बैल आहे इथं, दोन्ही पण कडदात बैल आहे मित्रांनो. बघू शकता आपण. कामाला सर्व चालू आहे का?
सगळ्या कामाची गॅरंटी आहे.
मार्के नाही ना?
काय लय गरीब आहे.
नंबर सांगा एकदा.
70 30 56 61 42.
70 30 56 61 42. इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का? मित्रांनो इथून नाही गेले तर आपण घरून पण खरेदी करू शकता. कॉल करा आणि बैल खरेदी करा मित्रांनो. आवडल्यास नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. नमस्कार बाबा, कुठले बाबा आपण? भाटेपुरीचे का? नाव काय आपलं? रामेश्वर कावळे का? व्यापारी आकाश कावळेचे त्याचे बंधू आहे. आकाश कावळे तुमचे कोण लागतात मित्रांनो? आकाश कावळेचे काका आहेत मित्रांनो. त्या कोणत्या जातीमध्ये आहे बैल? सुटरी आहे का मित्रांनो? सुटरी हेडी जातीमध्ये बैल आहे मित्रांनो. दाती कसा आहे? दाती आलाय का? किंमत काय सांगताय त्याची? 45,000 रुपये का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना मित्रांनो. 45,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. सर्व कामाला चालू आहे, सर्व कामाला चालू आहे ना? सर्व काम मार्का नाही ना?
लय गरीब आहे.
एकदा नंबर सांगा तुमचा. 8806 42 90 95. इथून नाही गेला तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो? इथून नाही गेला तर आपण घरून पण खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. नमस्कार शेठ, किती आणले होते आज?
नमस्कार. 12 आणले होते,
12 आणले का? किती राहिले?
एक राहिलाय.
एक राहिला का? कसा आदत आहे का दोन दाते?
आता ते भाऊ
मित्रांनो आदत गोर आहे मित्रांनो. काय किंमत सांगताय?
त्याचे 45.
45,000 का? कमी जास्त होणार ना?
होईल होईल.
एकदा फिरवा बरं मित्रांनो. 45,000 रुपये किंमत सांगता मित्रांनो. आदत गोर आहे, बघू शकता आपण. चांगल्या ठेवण वगैरे सर्व चांगले आहे मित्रांनो.
आकार सुनील आकार तू युट्यूब तू आकार ना.
जाऊ दे, राहू दे काका. काय 45,000 सांगताय का?
बोला. 45.
नंबर सांगा एकदा आपला.
74 99 07 88 11.
74 नाव आहे ना? 07 88 11. इथून नाही गेलं तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो?
हा घरून बी देऊ, घरून बी देऊ.
इथून नाही गेलं तर आपण मित्रांनो आडवारी पण गोरे उपलब्ध असतात म्हणतात.
आरवाडी उपलब्ध असते आपल्यापाशी 10-12 गोरे देऊ, आरवाडी देऊ.
इथं मांट्याचे व्यापारी आहेत मित्रांनो. नंबरवर कॉल करा आणि गोरं खरेदी करा मित्रांनो. नमस्कार भैया, किती जाती आहे बैल? दाती आलेले का? कामाची सर्व गॅरंटी का? फुल गॅरंटी का? मार्का नाही ना मित्रांनो? मार्का नाही मित्रांनो. बघू शकता आपण. एकदा नंबर सांगा ना आपला.
इथून नाही गेला तर घरून पण द्याल का? किंमत काय सांगताय त्याची? 65,000 का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? एकदा फिरवा बरं. मित्रांनो, 65,000 किंमत सांगताय. बघू शकता, सर्व कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. दाती आलेला बैल आहेत. बैल आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि खरेदी करा. धन्यवाद. मित्रांनो, सध्या बाजारातले टॉप क्वालिटीचे बैल आज आकाश दादा आणले. आकाश, नमस्कार आकाश दादा.
नमस्कार.
नमस्कार. आज किती आणले होते?
हा, दोनच आहे.
दोनच आणले होते का? मित्रांनो, दोनच आणले, पण दोन्ही टॉप क्वालिटीचे आणले मित्रांनो. दाती कसे आकाश दादा?
हे दाताला झाले आता सध्या.
दाताला आले का मित्रांनो? दाताला झालेले. एकदा फिरवून जायला मित्रांनो. अरे हो, बैल गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो. आज टॉप क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो, पाहू शकता. मोठ्या मापामध्ये बैल आहेत, सारखे बैल आहे मित्रांनो. किंमत काय सांगता आकाश दादा?
1,25,000.
1,25,000 सांगताय का? कामाची सर्व गॅरंटी आहे का?
सगळी सगळी सगळं.
अवताल चालू आहे का? हो का? मार्के नाही ना?
नाही नाही, गरीब आहे.
मित्रांनो, मार्के बैल नाहीत मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. 1,25,000 किंमत सांगताय. एकदा नंबर सांगा.
801063.
801063 6980. इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो? इथून नाही गेले तर आपण घरून पण खरेदी करू शकता मित्रांनो. बैल पाहू शकता आपण, मोठ्या मापामध्ये बैल आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठले भैया आपण?
आम्ही चार टना जांभरूण.
चार ठाण्याचे आहे का? किती जाते बैल दोन्ही?
हे बैली सहा दात आहे, आठ दात आहे.
दाखवा ना सर. मित्रांनो, 6 दात आणि 8 दात बैल आहे मित्रांनो, बघू शकता आपण. किंमत काय सांगताय त्याची?
किंमत 1.5 सांगायला.
1,05,000 रुपये. 1,05,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. बैल बघू शकता आपण, एक 6 दात आहे मित्रांनो आणि एक 8 दात बैल आहे मित्रांनो, बघू शकता आपण. मोठ्या मापामध्ये बैल आहे, थोडे अलीकडचा लहान आहे मित्रांनो बैल. बा, सर्व कामाला चालू आहे का?
हा, सर्व कामाला.
एकदा किंमत 1,05,000 रुपये किंमत सांगताय का? इथून नाही गेले तर घरून पण देऊ शकता का?
हा, देऊ शकतो.
नंबर सांगा एकदा.
9322 85 3841.
9322 85 3841. मित्रांनो, बैल आवडल्यास नक्कीच खरेदी करा. इथून नाही गेले तर आपण घरून पण खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. धन्यवाद. नमस्कार काका. कुठले काका आपण? हो का? नाव काय आपलं? विष्णू राठोड का? दाती कसे आहे बैल? 6-6 दाते का? कामात चालू आहे का? सगळे कामात चालू आहे का? मार्केट आहे ना?
बघा मित्रांनो, मार्के बैल नाही मित्रांनो, बघू शकता आपण. दोन एक रंगाचे बैल आहेत मित्रांनो, सारखे बैल आहेत, सर्व कामाला चालू आहेत. बघू शकता आपण, सारखे बैल आहे मित्रांनो. किंमत काय सांगताय काका?
95,000.
95,000 का? एकदा नंबर सांगा ना तुमचा. 9168425654. मित्रांनो, बैल आवडल्यास नक्कीच खरेदी करा मित्रांनो. इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का? मित्रांनो, इथून नाही गेले तर आपण घरून पण खरेदी करू शकता. एकदा बैल बघून घ्या मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी आहे. बघू शकता आपण, सर्व सर्व सारखेच मापाचे आहे मित्रांनो बैल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.